नमस्कार मित्रांनो, तर कसं जाणून घ्यायचं की समोरची व्यक्ती तुमची आठवण काढत आहे? पहिली गोष्ट म्हणजे तुमच्या डोक्यात ज्या व्यक्तीचे विचार कोणतेच विचार नाहीत आणि जरा पण विचार नाही आणि ती समोरच्या व्यक्तीची तुमची आठवण काढते, तेव्हा तुम्ही स्वतः त्याला मिस करताय. अचानक कधी आपल्याला आठवड्यात, महिन्यात तुम्हाला त्यांचे विचार येतात आणि तुम्हाला असं फील होतंय की कुठे ना कुठे तुम्ही त्या व्यक्तीशी बोलताय, कधीही कुठेही पण ती व्यक्ती तुमच्या डोक्यात विचार येत असतील तर हो, व्यक्ती मिस करते मित्रांनो. हा पण तुम्हीच त्या व्यक्तीची सारखी सारखी आठवण काढता तर तुम्हाला हे कधीच समजणार नाही की ती व्यक्ती तुम्हाला मिस करते का नाही. पण मित्रांनो, त्यामुळे काही गोष्टी तुम्ही विसरून जायला देखील शिका, कारण बऱ्याचदा तुम्ही तुमचा वेळ त्या व्यक्तीमागं वाया घालता जी व्यक्ती कधीच तुम्हाला सोडून गेलेली असते. मित्रांनो, मनोविज्ञानानुसार आपण ज्या लोकांकडे आकर्षित होतो ती आपल्या नशिबात नसतातच. कोणतीच व्यक्ती प्रेमात पडायला घाबरत नाही, तो त्याच व्यक्तीला गोष्टीला घाबरतो की चुकीच्या व्यक्तीच्या प्रेमात पडायला नको. सायकोलॉजी सांगते, दोन व्यक्तींमध्ये आकर्षण तेव्हाच वाढतं जेव्हा दोघांचे विचार एकसारखे असतात. मित्रांनो, तुमच्या घरात तुम्ही निवांत बसलाय आणि काही काम करत नाही, त्या व्यक्तीचे विचार देखील तुमच्या डोक्यात नाहीत आणि सगळं वातावरण शांत आहे. अशा वेळी अचानक त्या व्यक्तीबरोबर घालवलेला सुंदर क्षण आठवतो आणि आपल्या चेहऱ्यावर हसू येतं. तुम्हाला वाटत होतं, अरे मी काय विचार करतोय, आणि आपण हसतो तेव्हा ती व्यक्ती पण तुमच्याविषयी खूप स्ट्रॉंग फिलिंग किंवा एखादी स्ट्रॉंग मेमोरीज आठवत असते आणि ती एनर्जी एवढी पॉवरफुल असते मित्रांनो की ती त्यावेळी तुमच्याकडे येते. हा पण एक साईन आहे की त्यानंतर काही लोकांबरोबर असं होतं, त्यांच्या कानाजवळ काही व्हायब्रेशन्सचे फिलिंग होतात. तुमच्या कानाजवळ एक गरमी काही सेकंदासाठी जाणवते आणि मग काही पण काम करत असाल तरी ती एवढी स्ट्रॉंग असते की तुम्हाला इन्स्टंटली समजतं की कोणी ना कोणी पर्सन तुम्हाला मिस करते. आणखी एक म्हणजे जेव्हा एखाद्या व्यक्तीला तुम्ही त्यांच्यासाठी सर्व काही करता आणि नंतर सगळं सोडून देता, तुम्ही लक्ष नाही देत, तुम्ही तुमच्या कामात असता, तुमची ऑफिसची कामं आणि सगळे इतर गोष्टीमध्ये व्यस्त असता, पण सडनली एखाद्या पेपरमध्ये, टीव्हीमध्ये, पोस्टरमध्ये किंवा कमेंट व्हिडिओमध्ये त्या व्यक्तीचे व्हायब्रेशन, त्या व्यक्तीची आठवण तुमच्यापर्यंत पोहोचते. मित्रांनो, जेव्हा ते येतात तेव्हा ती हेच सांगण्याचा प्रयत्न करते की तुम्ही त्या व्यक्तीला फील करत नाही समजतं, पण त्यावेळी एनर्जी हेच सांगण्याचं काम करते की ती पर्सन तुमच्याविषयी खूप विचार करते. ह्या पद्धतीने बघाल तर तुमच्या चेहऱ्यावर स्माईल येत असेल. नंतर अजून एक काही जणांचे डोळे फडफडतात.
हे पण अचानक होतं. मित्रांनो, असं होत असेल तर समजून जा कोणीतरी तुम्हाला मिस करते, कारण इथे दोन लोकांमध्ये एवढी प्युअर एनर्जी असते जे एकमेकांपासून लांब आहेत, पण ही ऊर्जा एकमेकांबद्दल फील होत आहे. ही एनर्जी त्या व्यक्तीकडे जाऊन टच करते आणि हा सांगण्याचा प्रयत्न करते की कोणीतरी तुमचा विचार करते. मित्रांनो, तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद आणि असं आपल्या चॅनलला भरभरून प्रेम द्याशी तुम्हा सर्वांना मी मनापासून विनंती करते. श्री स्वामी समर्थ.